व्हेज आणि नॉनव्हेज कंदुरीसाठी प्रसिद्ध असलेले हॉटेल शौर्यचे गुढीपाडवा निमित्त आज शुभारंभ करण्यात आले. केज अंबाजोगाई रोडवरील कुंभेफळ येथे थोरात बंधूंच्या या नवीन व्यवसायाला मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या.
गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या मुहूर्तावर आपल्या सेवेत केज अंबाजोगाई रोडवर येडेश्वरी फाटा ढाकेफळ येथे हॉटेल शौर्य व्हेज व नॉनव्हेज स्पेशल येरमाळा मच्छी एकदा अवश्य जेवणाचा आस्वाद घ्यावा. आज 9 एप्रिल 2024ला आज हॉटेलचं ओपनिंग केलं आहे. तर एकदा सर्व केज परिसरातील सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्यावं. घरगुती जेवणाच्या पद्धतीने मिळेल आणि नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.